Hello guys, welcome back. स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर गाईज, पाहू शकता आता कुठं आला, शेतात. इकडे पूजा करायची आहे खरं तर. पाहू शकता, आजचा विषय तेवढाच आहे. पाऊस नाही येऊन राहिला म्हणते तुमच्या आमच्या वावरात, तर पाऊस आला पाहिजे का नाही त्यासाठी. तर चला पाहू आता काय पूजा करायची. इकडे पेरणी झाली वाटते इथं. तर गाईज, असा विषय. चला तर भेटू अजून समोर, बघू काय होते. आजच्या ब्लॉग फक्त कंटिन्यूमध्ये पहा तुम्ही, समजून जाईल काय करू राहिलो आज काय नाही. तर गाईज, ज्या आपल्याला वावरात इथं पूजा करायची तिथं पोचलो आपण आता. पाहू शकता, हे बघ हे मंदिर इथंच. इकडे अंदर पोचले ते मंदिरच्या. तर पाहू शकता, असा काही व्ह्यू आहे एकदम जबरदस्त. आता आजचं वातावरण तसं पाहिलं तर पाऊस येऊ बी शकते, नाही बी, असं आहे. तर माहीत नाही आता किती सक्सेस राहू शकते आम्ही जे करू आलो ते पूजा इकडे. आता मग पाहू, चला बघू आणखी. चला दाखवतो तुम्हाला आणखी इकडला शेतातला टूर करून थोडासा. तो गाईज, पाहू शकता, मी इकडे चाललो समोर. हे बघून घ्या, मस्त आंब्याचं झाड आहे, पण साईडला विहीर बी आहे. विहिरीत पण पाहू पाणी किती आहे काय चेक करू. तर बाई, इथं पाहू शकता लाल मुंग्या राहू शकते गाईज. तर कंटिन्यू आपल्या टॉपिकवर पाहू शकता, असा काही विहीर आहे, एकदम जुना विहीर आहे हा. तर पाहू शकता, असा व्ह्यू आहे एकदम. असं वाटतं मला आंबे तर नाही आहे म्हणा, काही टेन्शन नाही, नाही तर ते बी पाडून टाकले असते तुमच्यासाठी. तर आणखी पाहू आता इकडे पूजा करून घेऊ पहिले. तर गाईज, हे पाहू शकता हा दुपट्टा, इकडे अंदर घुसून डायरेक्ट पूजा सुरू आहे. <laughs> तर बाई, असा काही विषय आहे ते पाहू शकते एवढे ना.
सात जण बसलो त्यांना. किती? सात जण.
ओम नमः शिवाय.
काय?
आईची पूजा झाली कंप्लीट. हे बघू शकता एकदम जागा, आतमध्ये मंदिर आहे तुम्ही म्हणाल. तर बाईची पूजा कंप्लीट. आता कुठं जायचं आहे? हा
ठीक आहे, आता इच्छा मंदिर आहे.
तर गाईज आता अजून दुसरी पूजा आहे, म्हणजे पाऊस शंभर टक्के येणार आता. तुम्ही पाहू शकता. नाही आला सांगा, तसं काही नाही, अजून पूजा करू आम्ही तिसरी. तशी आभाळ आला तसं काही टेन्शन नाही म्हणा, येऊ शकते. हा येईन.
येईनच पाणी.
काही राहिला तिथं? काही राहिलं नाही ना?
नाही,
तो गाईज चलो फिर दूसरे खेत, नहीं दूसरे मंदिर, हाँ तीसरे दो खेत या मंदिर.
तिसरे तिसरे खेत.
आप कुछ भी म्हणू शकता तुम्ही, आपली लँग्वेज तुम्ही करू शकता, इग्नोर न करता. पाऊस नाही आला तर पीक कसं येईन वरतं, जाम नाही लागलेले आहे का?
काही ते उघडच आहे.
उघडं म्हणजे ते पाणी आलं तर दबून गेलं असतं. पाऊसच नाही आला त्याच्यावर तर कसं होईल?
पाणी
उतरायच्या वेळेस. तर गाईस ऑफ रोडिंग
माणसा खेत
घेतला. यहाँ से आ गए, बहुत बड़ी जगह ये.
अपने खेत,
ये तीसरा खेत है, अभी दो हो गए. ये देख सकते यहाँ का व्यू. तुम्ही यार मराठी हिंदी मिक्स जर झाली तर ऐकून घ्या फक्त, तेवढी हे आहे. अभी नहीं करू का बंद?
क्योंकि हमारे गली में बड़े बड़े दगड़ है.
ये देख सकते हैं यहाँ पर बड़े बड़े पत्थर है, आम्ही त्याला गोटे म्हणतो. गेट ओपन कर दिया है और अब आगे जाना है, तो आप लास्ट तक बने रहो फिर से और एक बार. पानी है क्या जी प्याले?
पानी अपन हाँ हाँ बहुत अच्छा पानी.
है क्या? तो गाइस प्यास भी बहुत लगी है तो थोड़ा सा पी लेंगे पानी.
अभी पानी पी लेता मैं.
हाँ, तीन जगह पे घूमने के बाद अभी फाइनली यहाँ पर पहुँचे तो बनता है.
ये शेवटचा मंदिर है.
ये लास्ट, ये अंकल जी यहाँ पर पानी पी रहे. गाइस ये तीसरा मंदिर.
ये बहुत बड़ा मंदिर है.
यहाँ का परिसर तो आप देख पाओगे अभी कितना बड़ा है क्या है. प्यास है का पानी दे दो एक
अभी इथे डोळे काढले का रे?
काय सर.
हा
तो गाइस फाइनली मिल गया पानी.
त्या मायची
लई दिवसात कोळ काढून पहिले होते ना.
इतके माझं लेवडे आहे.
तो गाइस देख सकते हो यहाँ पर चोरी कर ली यार,
हो ना, ये देखना आंख भी चोर लिए पूरे.
वो भी नहीं पूरा ते मतलब.
हो ना यार, केलेच पाहिजे साल्याची.
एक डाव काटवले नाही का एका मंदिरामध्ये कोणती चोरून नेलं, मास्तर होता म्हणते.
हा.
हा.
इच्छे इच्छे बी चोरले होते एका जणाने, भोकणं केलं होतं ना.
मास्तर होता, मास्तर होता म्हणते.
हम्म.
काटोल काटोलले कोणतं कोणतं म्हणजे कोणतं तरी मंदिर आहे, तर मास्तर होता म्हणते, ते त्याने चोरून नेलं म्हणते.
मास्तरनं चोरून नेले ते.
हो, आणि मग डोळे बंद केले म्हणते.
हम्म हम्म
डोळे बंद केले तर मग दिसत नाही म्हणते. पण मग ह्या आपल्या गावात एक ढोक आहे, थोडंसं ढोक, त्या मंदिरात काय जाते तो.
हम्म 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 हम्म
तर त्याने म्हटलं का इथं काही चोरी गिरी केली का तुम्ही?
हम्म.
हो म्हणे.
इच्छेच का?
अरे हो, इथे एका जणाने चोरी केली, भोकणं केलं होतं त्याले.
नाही, ती तिकडली काटोलची काटोलची गोष्ट सांगतो ते.
हा हा.
होय. तर मग का नाही काहून कमाई डोळे बंद झाले बा म्हणजे.
हम्म हम्म
तर मग म्हणजे का ते मूर्ती मी आहे, त्या मूर्ती जशी ते ठेवून दे.
हम्म.
दर्शन ठेवली ठेवलं का डोळे उघडे झाले म्हणते. बघायला
बे यार.
हॅलो,
तर मंडळी पाहू शकता म्हणजे इच्छे जे हनुमंत राय त्यांचे जे डोळे आहे.
काटोलला आहे का?
चांदीचे राजे सोन्याचे राजे डोळे
हा हा.
काटोल चार पाचशे रुपये
इच्छे साधे होते का?
चांगले होते का?
डोळ्यांना ते नेले असते.
मग पाहिलं कोण्या नेलं कोणातरी
डोळे डोळे
हम्म हम्म.
हे आता आता कवा नेले काय नाही.
डोळे नाही का?
होते ते मांग मागच्या आलतो आम्ही तेव्हा होते पण.
ह्या आता ह्या आता चोरी झाली चोरी.
तर काहीच नाही पाहत नेले काढून.
तर भाई एवढं जबरदस्त व्ह्यू आणि तुम्ही पाहू शकता आज आजचा तसा पाहिलं शनिवार बी आहे, एक नंबर दर्शन पाहू शकता. हनुमान चालीसा बैसा
पाहिजे पूजा करायला.
माल थांबतच नाही,
तर बघा
माल आहे म्हटलं बगीचा.
प्रसाद आहे.
माल थांबतच नाही. मागच्या पैसेच नाही झाले.
हे कोणाची पट्टी भाई? आता आपण आलो घरी. दुपारी तर काही जास्त ब्लॉग शूट करता आला नाही, पण आता नुकताच इकडे आलो नाही पाहू शकता. म्हटलं ना तुम्हाला सकाळीच वातावरण कसं आहे, तर आता पाहू शकता पूर्ण आगमन येत आहे पाऊस. तर गाईज पूर्ण ब्लॅक टणटणाने पाहू शकता, अजूनही सुरूच आहे पाऊस, येऊनच राहिला. हा मस्त वाटत आहे याच्यात पूर्ण इकडे पाऊस. ओ गाईज चला हे सोडून घ्या. आता दाखवते, आता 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 दाखवते चेतन झाले मी. जमली का ते? हा हे काय बनवली ना द्या, घे ना आता. दाखवतो ना गावातले. आहे का नाही? अबे नाही काय करू नाही. लोकेश मरे सांग, पाठवू का? अबे डिरेक्ट मारते पहिन मग. घे ना, कर ना उभी तर कर, आपली खोपडी तर कर उभी पटकन. हा हा, कर उभी. घे. अबे थांब ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब ना. तू हे दाखवतो ना. हे बंद केलं, बंद केलं, बंद केलं, बंद. आता जा.